अनस्टिच सूटमध्ये फक्त 165 म्हणजे की 165 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटीज तुम्हाला इथे भेटून जातात. हा पूर्ण फॅब्रिक असणार आहे ऑर्गेन्झा मटेरियलवरती आणि ऑफ व्हाईट कलरमध्ये तुम्हाला पाहू शकतात किती छान प्रकारे पर्ल्स अँड 3D सिक्वेन्सचं सुद्धा ही वर्क भेटतंय. छान प्रकारे तुम्ही जरकनचं वर्क बघताय आणि सोबतच यामध्ये व्हाईट कलरच्या थ्रेडचं तुम्हाला वर्क भेटतंय. दुपट्ट्याची जर प्रॉपर गोष्ट करू तर दुपट्टा ही इथे पाहू शकता की पूर्ण तुम्हाला हा जो दुपट्टा असणार आहे कट साइड बॉर्डरवरती भेटतोय, ज्यामध्ये छान प्रकारे सिक्वेन्स मध्ये वर्क केलेला आहे. पूर्ण ऑर्गेन्झा मटेरियल असणार आहे आणि नेक वरती जी डिझाईन केलेली आहे पाहू शकतात की यामध्ये पूर्ण नेक वरती आणि दामनमध्ये सुद्धा ही तुम्हाला वेल्वेटची डिझाईन भेटते आणि सोबतच यामध्ये पॅचवर्कचं सुद्धा ही वर्क केलेलं आहे. पाहू शकतात की अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला झिपर बॅग मध्ये पॅकिंग येते. यामध्ये तुम्हाला विथ 3 पीस सुद्धा कलेक्शन भेटतंय. आर्टिकलची जर गोष्ट करू तर इथे पाहू शकता जाम कॉटन मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतो, ज्यावरती पूर्ण प्रकारे जरकनचं वर्क केलेलं आहे आणि थोडंफार यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क भेटतंय आणि अशाच प्रकारे पूर्ण जो सूट असणार आहे सूटमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क भेटतंय. तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण पोस्टर वाईज कॅटलॉग पीसेस तुम्हाला भेटतात. एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आर्टिकल भेटणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं पश्मिनामध्ये तुम्हाला कलेक्शन हवंय तेही भेटून जाणार आहे. पूर्ण इथे जो माल आहे तुम्ही एकदा पाहू शकतात मंडळी कशा प्रकारचा एकच कस्टमरने परचेस केलेला आहे. आणि जर तुम्हाला पण अशाच प्रकारे जर माल परचेस करायचा असेल तर तुम्ही इथे लाईव्ह परचेसिंग सुद्धा ही बघू शकतात की कशा प्रकारची लाईव्ह परचेसिंग चालू आहे. आणि व्हरायटीची जर गोष्ट करू ना आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला ईद स्पेशल व्हरायटीज बघायचं असेल ना त्यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघायला विसरू नका, कारण की आपल्याकडे अनस्टिच सूटमध्ये फक्त 165 म्हणजे की 165 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटीज तुम्हाला इथे भेटून जातात. आणि व्हरायटीज एकदा इथे पाहू शकतात एकदम छान प्रकारे व्हरायटीज तुम्हाला भेटतायत. जसं की फॅब्रिकची जर गोष्ट करू तर हा पूर्ण फॅब्रिक असणार आहे ऑर्गेन्झा मटेरियलवरती आणि ऑफ व्हाईट कलरमध्ये तुम्हाला पाहू शकतात किती छान प्रकारे पर्ल्स अँड 3D सिक्वेन्सचं सुद्धा ही वर्क भेटतंय. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर थोडा लाईट कलर असणार आहे, ज्यामध्ये एकदम सुंदर प्रकारे छान प्रकारे तुम्ही जरकनचं वर्क बघताय आणि सोबतच यामध्ये व्हाईट कलरच्या थ्रेडचं तुम्हाला वर्क भेटतंय. दुपट्ट्याची जर प्रॉपर गोष्ट करू तर दुपट्टा ही इथे पाहू शकता की पूर्ण तुम्हाला हा जो दुपट्टा असणार आहे कट साइड बॉर्डरवरती भेटतोय, ज्यामध्ये छान प्रकारे सिक्वेन्स मध्ये वर्क केलेला आहे. आणि हे जे आर्टिकल असणार आहे तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये अजित झोन प्रोव्हाइड करते. आणि मंडळी जर तुम्हालाही अशा प्रकारच्या आर्टिकल सोबत जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथे मी तुमच्यासाठी प्रत्येक डेली नवीन कलेक्शन घेऊन येत असते आणि नवीन व्हरायटीजमध्ये. एकदा इथे पाहू शकतात की हा जो मटेरियल असणार आहे पूर्ण ऑर्गेन्झा मटेरियल असणार आहे आणि नेकवरती जी डिझाईन केलेली आहे पाहू शकतात की यामध्ये पूर्ण नेकवरती आणि दामनमध्ये सुद्धा ही तुम्हाला वेल्वेटची डिझाईन भेटते आणि सोबतच यामध्ये पॅचवर्कचं सुद्धा ही वर्क केलेलं आहे. पाहू शकता छान प्रकारे तुम्हाला यामध्ये हँडवर्कचं कलेक्शन सुद्धा भेटून जाणार आहे. जर स्पेशली हँडवर्क कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे किंवा एका कस्टमरचा इथे लाईव्ह माल निघालेला आहे तुम्ही इथे पाहू शकतात. आणि जर व्हरायटीजची जर अजून काही हटके व्हरायटीजची जर गोष्ट करू किंवा पॅकिंगची जर गोष्ट करू तर इथे तुम्ही पाहू शकतात की अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला झिपर बॅगमध्ये पॅकिंग येते. यामध्ये तुम्हाला विथ 3 पीस सुद्धा कलेक्शन भेटते. आणि आता जर तुम्ही विचार करत असाल की याचं म्हणजे की किती लेंथ असेल किंवा किती काय असणार आहे, तर प्रॉपर लेंथ असणार आहे 2.5 मीटर. दुपट्ट्याची लेंथ ही तुम्हाला प्रॉपर 2.5 मीटर भेटते. आणि special collection, Eid special collection, जर आता ईदचा सीझन आहे, रमजानचा सीझन आहे, त्यामध्ये सुद्धा ही जरी तुम्ही अजूनपर्यंत सुद्धा ही पर्चेसिंग केली नसेल किंवा लेट झालं असेल, तुम्ही लाईव्ह पर्चेसिंग नाही करू शकत आहे, तर तुम्ही इझिली जो तुमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा कॉल मेसेज करून सुद्धा ही हे कलेक्शन व्हिडिओ कॉलिंग मार्फत सुद्धा ही कलेक्शन परचेस करू शकतात. नाहीतर मग कॅटलॉग फॅसिलिटी तर आपल्याकडे पहिल्यापासूनच अवेलेबल आहे. आर्टिकलची जर गोष्ट करू तर इथे पाहू शकता जाम कॉटनमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतो, ज्यावरती पूर्ण प्रकारे जरकनचं वर्क केलेलं आहे आणि थोडंफार यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं वर्क भेटतंय. आणि अशाच प्रकारे पूर्ण जो सूट असणार आहे, सूटमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं वर्क भेटतंय. पाहू शकता तुम्ही प्रॉपर पद्धतीने दुपट्टाही याचा चिनॉन फॅब्रिकमध्ये दिला जाणार आहे. आणि बॉटमची जर गोष्ट करू ना तर प्रॉपर पद्धतीने बॉटमही यामध्ये तुम्हाला प्रॉपर तुम्हाला कॉटनचा भेटतोय. व्हरायटीजची जर गोष्ट करू, डिझाईन आपल्याकडे खूप सुंदर आणि छान प्रकारची डिझाईन अवेलेबल आहे. जिथपर्यंत तुमची नजर जाणार आहे तिथपर्यंत तुम्हाला सगळं काही कलेक्शनच भेटणार आहे. व्हरायटीज इथे पाहू शकता तुम्ही, वापस पुन्हा जाम कॉटनमध्ये तुम्हाला व्हरायटीज भेटते आणि हे पूर्ण हँडवर्कचं कलेक्शन भेटणार आहे. रफ अँड टफ तुम्ही याला कशाही पद्धतीने यूज करू शकतात, काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचं आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल मंडळी, जर तुम्हाला सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचं आहे तर जर तुम्हाला स्वतःच्या घरच्यासाठी सुद्धा ही सेट वाईज तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही परचेस करू शकतात, कारण की सेट जास्त नाही तर फक्त 4 ते 5 पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्ही आरामात परचेस करू शकतात आणि कलर सुद्धा वेगवेगळे तुम्हाला भेटून जाणार आहे. पॅकिंग तर तुम्ही बघितली, प्रीमियम पॅकिंग सुद्धा तुम्हाला भेटते. किंवा तुम्हाला अशा प्रकारे जिमीचू मटेरियलमध्ये जर पूर्ण हँडवर्कवाले किंवा जरकनवाले सूटही हवे असतील कलर कॉम्बिनेशन सोबत सुद्धा, तेही तुम्हाला अजित झोनमध्ये फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. व्हरायटीजची गोष्ट करू, पॅकिंग एक से बढ़कर एक पॅकिंग असणार आहे. नॉर्मल पॅकेजिंगमध्ये सुद्धा ही कलेक्शन हवे असेल तेही तुम्हाला भेटतंय अजित झोनमध्ये मात्र 165 रुपीजपासून स्टार्टिंग रेंजमध्ये. हे कलेक्शन तुम्ही व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धाही परचेस करू शकतात. प्युअर जरकनचे सूट पाहिजे तेही तुम्हाला भेटतात. ते बघू शकता तुम्ही प्रॉपर पद्धतीने जरकनचे सूट किंवा जरकनचं कलेक्शन सुद्धाही अजित झोनमध्ये अवेलेबल आहे. व्हरायटीजची गोष्ट करू तर प्युअर पाकिस्तानी सूट्स तुम्हाला पाहिजे असेल, जसं की जाम कॉटन किंवा अशा प्रकारचे पश्मिना सूट सुद्धाही हवे असतील तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये मी तुम्हाला एखाद पीस ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला अंदाजा येईल की आपल्याकडे व्हरायटीज कशा प्रकारे अवेलेबल आहे. आणि आता याची पॅकिंग बघू शकता तुम्ही आणि प्लस ही जी पॅकिंग असणार आहे ही सुद्धा तुम्हाला पूर्ण प्रॉपर पद्धतीने झिपर बॅगमध्ये भेटते. कलर चार्टची जर गोष्ट करू किंवा पूर्ण हे जे कलेक्शन आहे ना, तुम्हाला पूर्ण प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की पूर्ण पोस्टर वाईज कॅटलॉग पीसेस तुम्हाला भेटतात. ते एकदम सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आर्टिकल भेटणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं पश्मिनामध्ये तुम्हाला कलेक्शन हवंय तेही भेटून जाणार आहे. दुपट्ट्याची जर गोष्ट करू तर दुपट्टाही इथे पाहू शकतात, पूर्ण 2.5 मीटरचा दुपट्टा भेटतोय, ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड दुपट्टा असणार आहे. प्युअर कॉटनमध्ये नमाझी दुपट्टा भेटतोय. बघू शकता तुम्ही प्रॉपर पद्धतीने कशा प्रकारचे आर्टिकल आहे. आणि हे कलेक्शन जर तुम्हाला ऑनलाईन परचेस करायचं असेल तर 10 ते 15 हजार रुपयामध्ये सुद्धाही तुम्ही परचेस करू शकतात किंवा तुम्हाला नवीन स्टार्टअप करायचं असेल तर 25 ते 30 हजार रुपयाची अमाऊंट लावून घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकतात.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे जर नवीन नवीन डेलीचे अपडेट हवे असतील किंवा नवीन कलेक्शन रोज बघायचं असेल त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.